अंबरनाथमध्ये मागील काही दिवसांपासून वाढलेल्या रासायनिक प्रदूषणाविरोधात निसर्ग संकुलातील रहिवाशी एकवटले आहेत या रहिवाशांना आज शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येत सह्यांची मोहीम राबवली यावेळी प्रदूषण बंद न झाल्यास रेल रोको करण्याचा इशारा वाळेकर यांनी दिला आहे अंबरनाथ पूर्वेतील बी केबिन रोडवर निसर्ग ग्रीन्स गृहसंकुल आहे या संकुलात सुमारे तीन हजार सदनिका असून हजारो रहिवासी वास्तव्याला आहेत या संकुलाच्या समोरच रेल्वे रुळाच्या पलीकडे असलेल्या मोरवली एम आय डी सीत मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात रासायनिक प्रदूषण होत असून रासायनिक वायू हवेत सोडण्याचे प्रकार वाढले आहेत मागील आठवड्यातही अशाच प्रकारे गॅस लीक झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण झालं होतं ज्यामुळे नागरिकांना मोठा त्रास झाला होता सातत्याने होणाऱ्या या प्रकारांविरोधात निसर्ग संकुलातील रहिवाशी आता एकवटले असून शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी प्रदूषणविरोधी लढ्यात पुढाकार घेऊन या रहिवाशांना एकत्र आणला आहे आज निसर्ग संकुलाबाहेर छोटेखानी सभा घेत प्रदूषणविरोधात लढण्याचा निर्णय करण्यात आला तसंच याबाबत पाठपुरावा करण्यासाठी सह्यांची मोहीम देखील राबवण्यात आली भविष्यात जर हे प्रदूषण बंद झालं नाही तर रेल रोको देखील करण्याची वेळ येऊ शकते असा इशारा यावेळी शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांनी दिलाय गेली सात आठ वर्ष या परिसरामध्ये निसर्ग ग्रीन सारखी एक मोठी सोसायटी त्या सोसायटीमध्ये राहणारे हजारो नागरिक त्यांना सात आठ वर्षापासून या प्रदूषणाचा त्रास आहे आणि गेल्या आठवड्यामध्ये एका कंपनीमध्ये झालेला विषारी वायूचा स्फोट त्यामुळं तर अनेक लहान मुलांपासून वयस्कर नागरिक उद्मरून पडले होते अशा परिस्थितीमध्ये या नागरिकांकडं कोणीतरी लक्ष द्यावं म्हणून या परिसरातले आमचे मित्र सगळे यांनी मला काही गोष्टी सांगितल्या आणि आम्ही काल परवा या विषयासाठी एक पत्र दिलं आणि आज नागरिकांच्या सहाची मोहीम आणि हे छोटेखानी आंदोलन सुरू केलेलं आहे या आंदोलनाचा पाठपुरावा करून या परिसरातल्या नागरिकांचं प्रदूषणमुक्त शहर करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत त्या रोडच्या पलीकडं रेल्वे लाईन आहे रेल रोको का करतात हा एक शेवटचा मुद्दा येतो की आमच्या जर मागण्यास मान्य नाही झाल्या तर माणूस रस्त्यावर उतरेल रस्त्यावरून आणखी कुठे रेल्वेमध्ये जाईल यावेळेस रेल्वेमध्ये गेला तर तो, तो केंद्र शासनापर्यंत त्याचा आवाज जातो म्हणून जर वेळ पडली तर आम्ही रेल रोकोसुद्धा करू डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार, चार या क्रमांकावर कॉल करा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एकमत न्यूज